तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पोलीस शिपाई भरती प्रसिद्धीपत्रक पाहिलेलं आहे. तर आपण आता पोलीस शिपाई चालक भरती प्रसिद्धीपत्रक पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा जो तारीख आहे पाच तीन दोन हजार चोवीस पासून शेवटची तारीख एकतीस तीन दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत आहे. त्यासाठी पण फीस चारशे पन्नास रुपये खुला प्रवर्गासाठी आहे आणि मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये आहे आणि ही शुल्क तुम्हाला परत भेटणार नाही आहे. तर हे सर्वसाधारण सूचना आहेत की प्रोव्हिजनल सिलेक्शनमध्ये जर तुमचं नाव आलं तर ते त्यावरती तुमचा हक्क झाला असे समजून समजण्यात येऊ नये. आणि त्यानंतर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय काय आहेत? दहावी बारावीचं उत्तीर्ण प्रमाणपत्र, जन्म दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, संगणक परीक्षा उत्तीर्ण M S C I T, नंतर खेळाडू प्रमाणपत्र व पडताळणी अहवाल, नंतर नॉन क्रिमी लेअर, नंतर त्यानंतर माजी सैनिक असाल तर डिस्चार्ज प्रमाणपत्र, गृहरक्षक दलाकरिता आवश्यक असलेले प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्ताचे प्रमाणपत्र, पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एन सी सी प्रमाणपत्र हे सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. जर तुमची अंतिम निवड झाल्यानंतर तपासणीसाठी हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागतील. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पोलीस शिपाई गट क पाहिले, तर आज आपण आता पोलीस शिपाई चालक यासाठी बघणार आहोत. हां, तर पोलीस शिपाई चालक यासाठी काय काय लागणार आहे, भरती कशी होणार आहे, प्रक्रिया काय आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तर ही जी आहे चोवीस घटकामध्ये होणार आहे. तर जसं की रायगड जिल्हा, अहमदनगर, सांगली, धाराशिव, नागपूर, लातूर, जालना ह्या घटकांमध्ये होणार आहे त्या त्या ह्याने. आणि ऑनलाईन अर्ज करायचा आहे यावरती. तर सेवा प्रशासनाचे नियम जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही महापोलीस डॉट गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. जर वयोमर्यादा जर असेल तर एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत वयोमर्यादा किमान कमान मोजली जाणार आहे, एक एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत. तर त्यानंतर जी वयोमर्यादा आहे ती कमीत कमी एकोणीस वर्ष वयोमर्यादा पाहिजे आणि जर खुला प्रवर्ग असेल तर कमीत कमी एकोणीस आणि जास्तीत जास्त कमाल वयोमर्यादा अठ्ठावीस वर्ष आहे. मागास प्रवर्ग असेल तर एकोणीस वर्ष ते तेहतीस वर्ष आहे. भूकंपग्रस्त असेल तर एकोणीस ते पंचेचाळीस, प्रकल्पग्रस्तासाठी पण तेच आहे एकोणीस ते पंचेचाळीस. त्यानंतर माजी सैनिक असेल तर एकोणीस ते नंतर ज्यां त्यांची सेवा जितकी झाली आहे प्लस त्याच्यामध्ये तीन वर्ष इतकी सूट असेल त्यांना. मग त्यानंतर अंशकालीन पदवीधर उमेदवार असेल तर एकोणीस ते पंचावन्न वर्ष, अनाथ असेल तर एकोणीस ते तेहतीस वर्ष. जर समांतर आरक्षणामध्ये येणारे जसे की महिला उमेदवार असेल एकोणीस ते अठ्ठावीस अठ्ठावीस वर्ष खुला प्रवर्गासाठी, मागास प्रवर्गासाठी तेहतीस वर्ष. खेळाडू उमेदवार असेल तर एकोणीस ते अठ्ठावीस प्लस प्लस पाच वर्ष खुला प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी तेहतीस ते पाच वर्ष, तेहतीस प्लस फाईव्ह वर्ष. असं पोलीस पाल्य असेल तर एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष, मागासवर्ग असेल तर खुला प्र पोलीस पाल्यामध्ये मागासवर्गीय असेल तर तेहतीस वर्ष, गृहरक्षक असेल तर एकोणीस ते अठ्ठावीस वर्ष खुला प्रवर्ग आणि मागास प्रवर्ग असेल तर तेहतीस वर्ष. माजी सैनिक पण एकोणीस ते अठ्ठावीस प्लस तीन वर्ष आणि मागास प्रवर्ग असेल तर तेहतीस ते प्लस तीन वर्ष. शैक्षणिक अर्हता तर यासाठी बारावी पास उत्तीर्ण होणे आवश्यक आहे.
आणि त्यानंतर जर इथं नक्षलग्रस्त वगैरे जर भागातील असतील तर त्यांचे अनुसूचित जातीतील उमेदवार त्यांच्यासाठी सातवी पास उत्तीर्ण आहे किंवा पोलीस कर्मचारी मुले जर असतील तर त्यांच्यासाठी पण सातवी सातवी पास उत्तीर्ण चालते. पोलीस पाटील किंवा एखादा गंभीर जखमी असतील पोलीस, त्यांच्या पण मुलांसाठी आहे. आणि आपण आता बघूया शारीरिक पात्रता काय काय. तर शारीरिक पात्रतेमध्ये महिला उमेदवार असेल तर एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. उंची जी आहे ना ते एकशे अठ्ठावन्न सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि पुरुष उमेदवारांकरिता एकशे पासष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी. आणि तृतीयपंथीयांसाठी जे आहे ते एकशे अठ्ठावन्न पुरुष तृतीयपंथी आणि महिला तृतीयपंथी एकशे पासष्ट. सॉरी सॉरी जर तृतीयपंथी जर असतील तर महिला तृतीयपंथीसाठी एकशे अठ्ठावन्न आणि पुरुष महिला पुरुष तृतीयपंथीसाठी एकशे पासष्ट लागते. आणि जर महिला उमेदवारांकरिता छातीच काही संबंध नाही आहे तर पुरुष उमेदवारांकरिता छातीचा न फुगवलेली एकोणऐंशी सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व न फुगवलेली व फुगवली छाती यातील फरक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी नसावा. तर आपण इथे सूट काय काय यात बघूया. शारीरिक पात्रतेमध्ये सूट काय काय दिली आहे. जर नक्षलग्रस्त भागातील जर असेल, अनुसूचित जमातीचे जर असतील तर त्यांच्यासाठी छातीची आवश्यकता नाही आहे किंवा पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी यांची जर मुलं असतील त्यांच्यासाठी पण नाही आहे. तर अन्य अर्हता काय काय, तर तुम्हाला L M V T R licence किंवा एल एम व्ही किंवा L M V T R या दोन्हीपैकी एक लायसन कंपल्सरी पाहिजे. परवानाधारक दोन्हीपैकी एक कंपल्सरी, एल एम व्ही किंवा L M V T R यापैकी एक लायसन कंपल्सरी पाहिजे तुम्हाला. ही सदर भरती जी आहे, जर नंतर तुमची नियुक्ती झाल्यानंतर ज्या दिवशी तुम्हाला ऑर्डर आली त्या दिवशीपासून एच जी व्ही आणि किंवा एच पी एम व्ही पाच वर्षाच्या आत हे लायसन जड वाहनाची काढून घेणे बंधनकारक आहे. त्यानंतर जर तुम्ही कोणतं वाहन मद्यपेय करून जर चालवत असाल किंवा तुमच्यावर जर अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील कोणत्याही अपराधी दोषी सिद्ध नसलेला असावा. आणि जर गडचिरोली तर काही नाही, तर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम मराठी दहावीला जर तुमचं मराठी हा विषय जर उत्तीर्ण झालेला नसेल, मराठी किंवा हिंदी, तर तुम्ही येत तर मराठी मंडळाची तुम्ही परीक्षा देऊन ते उत्तीर्ण करणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. जर तुमच्याकडे एम एस आय टी किंवा कोणतं संगणक अर्हता प्रमाणपत्र नसेल तर तुमची सेवा नियुक्ती केल्यापासून दोन वर्षाच्या आत काढणे आवश्यक आहे. तर शारीरिक चाचणी काय काय यामध्ये आपण बघूया. तर महाराष्ट्र सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चालक सेवा ठीक आहे. तर यामध्ये काय म्हणते त्यांनी, पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेतली जाईल आणि जर पुरुष उमेदवार आहे तर त्यासाठी सोळाशे मीटर धावणे यासाठी तीस मार्क्स आहेत आणि गोळाफेकसाठी वीस मार्क्स असे मिळून पन्नास मार्क्स आहेत. महिला उमेदवार असेल तर आठशे मीटर धावणे तीस मार्क्स, गोळाफेकसाठी वीस मार्क्स असे दोन्ही मिळून पन्नास मार्क्स आहेत. तर तृतीयपंथीसाठी पण तेच आहे. तर पोलीस शिपाई चालक पद कौशल्य चाचणी घेणार आहे त्यांनी. कौशल्य चाचणीमध्ये जी शारीरिक चाचणी जी झाली त्यामध्ये किमान पन्नास टक्के गुण घेतल्यानंतरच पन्नास टक्के गुण मिळवल्यानंतर लेखीसाठी पात्र ठरतील उमेदवार. वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी आहे, ती चाचणी सदर दोन्ही चाचण्यामध्ये एकत्रित किमान चाळीस टक्के गुण उमेदवारांमुळे उत्तीर्ण व्हावेच लागेल. जर कौशल्य चाचणीमध्ये काय काय आहे तर हलके मोटार वाहन चालवण्याची जी चाचणी आहे ती पंचवीस गुणांची आहे आणि जीप प्रकारातील वाहन चालवण्याची चाचणी जी आहे ती पंचवीस गुणांची आहे. कौशल्य चाचणी ही केवळ एक अर्हता चाचणी असून त्याचा गुणांमध्ये किंवा गुणवत्ता यादीमध्ये विचारात घ्याव्यात गुण समाविष्ट केले जाणार नाहीत म्हणून हे वेगळे ठेवणार आहेत कौशल्य चाचणीचे गुण. तर त्यानंतर लेखी चाचणी होणार. कौशल्य चाचणी पास झाल्यानंतर त्यासाठी चाळीस टक्के तर घ्यावेच लागते, शारीरिक चाचणीसाठी पन्नास टक्के कंपल्सरी. त्यानंतर तुम्ही लेखी चाचणीसाठी पात्र ठरा. शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के म्हणजे आणि त्यानंतर जर हे गुण जर मिळवले असतील तर शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के जर गुण मिळाले असतील तर तुम्ही एकास दहा या प्रमाणात शंभर गुणाच्या लेखीसाठी पात्र असाल. आणि लेखी चाचणीसाठी पात्र जे ठरले, लेखी परीक्षा जे पास झाले तर त्यांना वाहन चालवणे चाचणी, हलकी मोटार वाहन चालवणे चाचणी पंचवीस व जीप प्रकारातील वाहन चालवणे चाचणी पंचवीस अशा दोन्ही चाचण्यांमध्ये एकत्रित किमान किमान चाळीस टक्के गुण मिळून उमेदवारास उत्तीर्ण व्हावे लागते. तर तर तुम्हाला पहिलं पण सांगितलं की मी हे कौशल्य चाचणीचे गुण एकूण गुणात समावेश केले जाणार नाही आहेत. तर जी लेखी चाचणी आहे ती नव्वद मिनिटाची आहे, त्यामध्ये मराठी भाषा आहे. नंतर त्यासाठी विषय काय काय आहेत, अंकगणित आहे, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी आहेत, बुद्धिमत्ता चाचणी आहे, मराठी व्याकरण आणि मोटार वाहन चालवणे वाहतुकीबाबतचे नियम आहेत. तर त्यानंतर शारीरिक चाचणी व लेखी चाचणी या गुणांचे एकत्रित करून या गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल. तर आपण इथे पाहिलेलं आहे की पोलीस शिपाई चालक या पदासाठी काय काय अर्हता लागते, काय काय नाही. तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा.